देशमुख सर माझ्यासोबत आहेत. मारकडवाडीमध्ये बॅलेट पेपरवर जे जे मतदान घेऊ दिलं नाही यावरून मात्र मोठी चर्चा जी आहे ती होताना पाहायला मिळते. तुम्ही कसं पाहताय?
नाही, मतदान घ्यायला काहीच अडचण नव्हती. निवडणुका झालेल्या आहेत आणि आता समजा मारकडवाडीच्या ग्रामस्थांना असं वाटत असेल की त्यांना मतदान प्रक्रियेवर ज्या आता नुकत्याच पार पडल्या त्याच्यावर विश्वास त्यांचा नाही आहे आणि त्यांना जर काही पडताळणी करून हवी असेल तर तो त्यांचा अधिकार आहे. सरकारनं किंवा निवडणूक आयोगानं का परवानगी दिली नाही हे लक्षात येत नाही.
तुम्हाला वाटतंय का कुठंतरी हे महायुतीचं सरकार जे आहे ते जसं की काल आव्हाड म्हणाले की लोकशाहीवर वरवंटा फिरवण्याचं काम करतंय, तुम्ही कसं पाहताय?
नाही, एक आहे की सामान्य माणसंसुद्धा आता EVMवर संशय उपस्थित करतायत आणि निवडणूक आयोगाचं हे काम आहे हा संशय दूर करणं. सामान्य माणसाच्याच आवाजाचा पुनरुच्चार आम्ही या ठिकाणी करतोय. मला असं वाटतं की निवडणूक आयोगानं याची दक्षता घेतली पाहिजे, नोंद घेतली पाहिजे आणि मार्ग काढला पाहिजे.
5 वर्षामध्ये देखील या अगोदर तुम्ही कामं केली असतील, मात्र आत्ता येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघातले कोणकोणते कामं करायचे आहेत तुम्हाला?
नाही, शेवटी कामं ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. त्यामुळं काही कामं राहिली आहेत ती पूर्ण करायची आहेत. बरीच कामं केलेली आहेत. आणखी ज्या काही मतदारांच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी सुद्धा पावलं उचलायची आहेत.
प्रत्येक मतदारसंघामध्ये पाहिलं गेलं तर प्रमुख कोणते तरी मुद्दे असतात, कुठं MIDCचा प्रकल्प सारखे मुद्दे असतात, तसे 2 ते 3 मुद्दे आहेत.
नाही, लातूरला पाणी पुरवठा हा अधिक सक्षम करण्याची गरज आहे आणि त्यासाठी पावलं उचलावी लागतील. आणि त्याचबरोबर कायदा आणि सुव्यवस्था ही थोडीशी मधल्या काळामध्ये ढासाळली तर तिला पूर्ववत योग्य प्रकारे पुनर्स्थापित करणं ही आवश्यकता आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काम करावं लागेल. उद्योग लातूरमध्ये अलीकडं येण्याचं प्रमाण कमी झालं आहे, तर ती गती खुंटली आहे. तर औद्योगिकरण हे मोठ्या प्रमाणामध्ये व्हावं अशी एक मागणी आहे. असे अनेक मुद्दे आहेत.
पुढल्या काही काळामध्ये बॅलेट पेपरवरच मतदान व्हावेत अशी
असं आहे की समजा एखाद्या प्रणालीवर संशय उपस्थित होतोय तर मग EVM वरच निवडणुका घ्याव्यात असा हट्ट कोणी करायची किंवा धरायची आवश्यकता नाही. काही ठिकाणी तुम्ही बॅलेट पेपरवर करू शकता, काही ठिकाणी EVMवर करू शकता, काही असे प्रायोगिक सुद्धा निवडणूक आयोगाला करता येऊ शकतं जेणेकरून शंका दूर होईल.
धन्यवाद देशमुख सर. आणखीन काही विधान भवनामधले अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन साहेबांक शेख सोबत सूर्य मीडिया, मुंबई.